नमस्कार, मी धीरज मानमोडे. Krushi Pradhan TVच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
लग्न म्हटले की डीजेच्या तालावर वाजत गाजत घोड्यावरून निघालेल्या नवरदेवाची मिरवणूक सर्वांचेच लक्ष वेधून घेते. ही प्रथा सर्वत्र रूढ आहे. मिरवणुकीच्या वेळी नवरदेवाला बसायला घोडा मिळाला नाही तर नवरदेव रुसतो फुसतो हे बघायला मिळते. जणू वरानेच घोड्यावर बसण्याचा मक्ताच घेतला आहे. ही मक्तेदारी मोडीत काढत चक्क नवरीची मिरवणूक घोड्यावरून काढल्याचे शेगावमध्ये बघायला मिळाले आहे. राजेंद्र चव्हाण यांनी आपली मुलगी नववधू प्रियंकाचीही घोड्यावरून वाजत गाजत मिरवणूक काढली. मुलासमान मुलगीही असते हा भेदभाव न करता या कृतीतून जाधव परिवाराने यांनी समाजाला दाखविले. प्रियंकाचा विवाह आज पार पडला. प्रियंकाचा विवाह अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील नंदकिशोर सोनोने यांच्याशी पार पडला आहे. तत्पूर्वी शुक्रवारी सायंकाळी वधू प्रियंकाची घोड्यावरून शहरातून डीजे व सनईच्या चौघड्यांच्या वादात तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मिरवणूक काढण्यात आली. चव्हाण परिवाराने हा विवाह अनोख्या पद्धतीने करून समाजापुढे आदर्श ठेवला आहे.
काल जी मिरवणूक काढली गेली माझी, ती काहीतरी वेगळं आणि जसं आपण बघतोच स्त्री पुरुषांना समान अधिकार द्यावा तसं काहीतरी वेगळं करायला मिळालं आणि त्याच्यासाठी मी माझ्या काका काकूंचे, आईवडिलांचे खूप आभारी आहे.
समाजाला एक दिशा दिली की बाबा मुलगा आणि मुलगी यात काही फरक नाही, दोन्ही समान आहेत, दोन्हीकडे लक्ष द्या आणि याच्यानंतर भ्रूणहत्या होणार नाही याचे सगळ्यांनी दक्षता घ्यावं, याचं सगळं एक बंधन दोन्ही परिवारांनी घालून दिलं आहे.
Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan TV, Shegaon.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी Krushi Pradhan TVचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच Krushi Pradhan TVच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.